महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात पावसाने थैमान घातलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी दरड कोसळल्यात, नदीला पूर आलेला आहे. कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, कित्येक जण बेघर झालेले आहेत. निसर्गाचा प्रकोप पाहायला मिळतो आहे. निसर्गा एवढा नको क्रूर होऊस. पूरग्रस्ताच्या काही भावना मी या कवितेच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे मी पूरग्रस्त. माझ्या डोळ्यांदेखत माझा संसार वाहून गेला. माझ्या डोळ्यांदेखत माझा संसार वाहून गेला. माझा कुटुंबासमवेत जगण्याचा आनंदच राहून गेला. धो धो पडला पाऊस आणि तुडुंब भरली नदी. धो धो पडला पाऊस आणि तुडुंब भरली नदी. कळलंच नाही कुणाला घरात पाणी शिरलं कधी. नियतीने असा डाव साधला, कशाचाच झाला नाही मेळ. गोठ्यातील गुरे सोडायलाही मिळाला नाही थोडा वेळ. डोकं वर करायच्या आधीच उभा डोंगर घरावर खचला. डोकं वर करायच्या आधीच उभा डोंगर घरावर खचला. घरात जीवघेणी किंकाळी, त्यातून एकही नाही वाचला. जिकडे बघावं तिकडे पाणी, सगळा गाव पाण्याखाली गेला. जिकडे बघावं तिकडे पाणी, सगळा गाव पाण्याखाली गेला. शेत राखायला गेलेला माझा म्हाताराही मेला. क्षणात होत्याचं नव्हतं झालं, सगळ्या गावात आला पूर. क्षणात होत्याचं नव्हतं झालं, सगळ्या गावात आला पूर. कळेना कुणाला साद घालावी, देवळासकट देवही बुडाला दूर. पूर ओसरला खरा पण चिखल मात्र राहिला. पूर ओसरला खरा पण चिखल मात्र राहिला. असा वेदनादायी भया भयावह प्रसंग या डोळ्यांनी पाहिला. असा वेदनादायी भयावह प्रसंग या डोळ्यांनी पाहिला. आम्हाला मदत करायला आले सामाजिक कार्यकर्ते. आम्हाला मदत करायला आले सामाजिक कार्यकर्ते. पत्रकारांचा ताफा घेऊन गावभर फिरले राजकीय नेते.
सरकारनेही केली जाहीर मदत, सरकारनेही केली जाहीर मदत, उद्ध्वस्त संसार पुन्हा त्याने बसेल का? पुरात वाहून गेलेला जीव घरात पुन्हा हसेल का? पुरात वाहून गेलेला जीव घरात पुन्हा हसेल का? घरात पुन्हा हसेल का? काव्यरसिक हो, या पूरग्रस्ताच्या भावना मी या कवितेच्या माध्यमातून सादर केल्या. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.